अनेक तुम्ही लग्न समारंभात उपस्थिती दाखवली असेल, परंतु असाच एक अनोखा लग्न समारंभ पार पडलं ते म्हणजे मनमाडमध्ये. फक्त 2.5 फूट उंचीचा नवरदेव आणि त्याच उंचीची नवरी या विवाह सोहळ्यामध्ये पाहायला मिळाली. आजपर्यंत अनेक विवाह समारंभात तुम्ही उपस्थित राहिला असाल, पण मात्र नेहमीपेक्षा काही वेगळं या विवाह समारंभामध्ये पाहायला मिळालं. लग्नाच्या गाठी स्वर्गातच बांधल्या जातात हे अगदी बरोबर आहे, परंतु साधारणतः 2.5 फूट उंचीचा वर आणि जवळपास त्याच उंचीची वधू मंगलमय विवाह सोहळ्यात उपस्थित राहून वऱ्हाडी मंडळींनी दोघांना आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या. शनिवारी दुपारी नवरदेवाच्या घराजवळ हा विवाह उत्साहात पार पडला. याची चर्चा मात्र दिवसभर मनमाड शहरामध्ये रंगली. मनमाड येथील सागर अशोक घुमरे आणि चांदवड तालुक्यातील तळेगाव रोही येथील सोनाली बाळू जिरे या दोघांनी शनिवारी परस्परांशी जन्माच्या गाठी बांधल्या. दोघांचीही उंची सामान्यपेक्षा अतिशय कमी असल्याने यांचे लग्न कसे जमणार हा प्रश्न दोन्हीकडच्या कुटुंबियांना सतावत होता. मात्र या दोघांचा योग जुळून आला आणि अखेर शनिवारी विवाह समारंभ पार पडला.